नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र सिद्धगिरी महासंस्थान कणेरी मठ कोल्हापूर. तर याला कणेरी मठ हे या गावाच्या नावावरून पडले आहे. आणि तुम्ही इथे काय काय बघू शकता याचे इथे पोस्टर लावलेले आहे, त्यामध्ये तुम्हाला इथे काय काय बघायला मिळेल याची माहिती मिळते. आणि सर्वात मेन म्हणजे इथे तिकीट खूप कमी आहे. चला आपण पहिल्यांदा जाऊया गार्डनमध्ये. गार्डनचं तिकीट हे फक्त पन्नास रुपये आहे. सिद्धगिरी डिवाइन गार्डन इतकं सुंदर पद्धतीने बनवलेलं आहे ना हे गार्डन, खरंच प्रत्येकाने एकदा नक्कीच बघायला पाहिजे. इथे सर्व प्रकारची फुलझाडे दाखवण्यात आलेली आहेत. सर्वात आधी इथे तुम्हाला जास्वंदीची बाग किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या जास्वंदीची झाडे बघायला मिळतात. यामध्ये सर्व प्रकारच्या जास्वंदीची झाडे आहेत.